हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास एपिसोड मध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर मिळालं फक्त एका प्रश्नाचं. प्रश्न होता मुख्यमंत्री कोण? आठ दहा दिवसापासून ईव्हीएम द्वारे निवडून आलेले आमदारांपैकी कोण होणार मुख्यमंत्री? बीजेपीचे व शिंदे गटाच्या रोजच चर्चा सुरू होत्या, ऐकायला मिळत होत्या, पाहायला मिळत होत्या. रुसवे फुगवेस तर सुरूच होते, परंतु देवेंद्र फडणवीसच अखेर हेच राज्याचे मुख्यमंत्री झाले. शपथविधी मोठ्या आनंदात संपन्न झाला, मात्र एकनाथ शिंदे आनंदात दिसले नाही. असो, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, परंतु देवेंद्र फडणवीस कोण आहेत हे साऱ्या महाराष्ट्राला परिचित आहेत, परंतु राजकारणी आहेत अशी त्यांची ओळख आहे. परंतु त्यांनी काय काय कामे केली आहेत, काय त्यांचा स्वभाव आहे, त्यांनी राजकारणात नागरिकांना काय काय सांगितले होते, खोटं बोला पण रेटून बोला हे त्यांना पक्क अवगत आहे. त्यांचे कारनामे काय हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत असणं गरजेचं आहे. आणि हो, देवेंद्र फडणवीस यांची सगळ्यात एक मोठी आठवण म्हणजे जोरजोरात फेकलेली, घसा ओरडून ओरडून लंबी लंबी फेकलेली, म्हणजे दहा बारा वर्षापूर्वी एक प्रतिज्ञा केली होती. ते म्हणाले होते, जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आज काय, दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस पर्यंत स्वतःची सरकार आली तरी वेगळा विदर्भ झाला का? परंतु या महाशयांनी लग्न करून घेतले. म्हणून महाराष्ट्राची जनता, सुजाण जनता, एक ल-, मात्र लक्षात घ्या की या महाशय सांगतात काय आणि करतात काय. या महाशयांनी घसा कोरडा होईपर्यंत ओरडून ओरडून शपथ घेतली होती. मग काय झाले त्या शपथचे? तुमची सरकार होऊन सुद्धा विदर्भ वेगळा झाला का? का नाही झाला? महाशयांचा दुसरा कारनामा, कोविडच्या काळात पीएम केअर फंड मोदी साहेबांच्या नावाने होता आणि एक महाराष्ट्राच्या सीएम केअर फंड या नावाने होता. तेव्हा मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे उद्धव ठाकरे. ज्यावेळी हे महाशय देवेंद्र फडणवीस जनतेला किंवा इतर उद्योगपतींना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना सांगत होते की सीएम केअर फंडला पैसा पाठवू नका, तुम्ही पीएम केअरला पैसा पाठवा. महाराष्ट्राच्या सीएम केअर फंड हा महाराष्ट्राच्या जनतेच्या कामात आला असता, पण तसं या महाशयांनी अर्थातच देवेंद्र फडणवीस यांनी होऊ दिले नाही. याचा अर्थ असा होतो की या महाशयांना महाराष्ट्राच्या जनतेशी काही घेणं देणं नाही. महाराष्ट्रात कोविडमध्ये लोक मरत होती आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचं की तुम्ही पीएम केअर फंडला पैसा पाठवा, मदत पाठवा. बरं, पाठवली. महाराष्ट्राच्या जनतेने पीएम केअरला मदत केली, पैसा पाठवला, परंतु पीएम केअर फंड हा महाराष्ट्राला मिळाला का? केंद्राने महाराष्ट्राला किती मदत केली? पहा रिपोर्ट. माहिती अधिकारात माहितीमध्ये मिळालेला हा रिपोर्ट आहे. तुम्हाला शॉक बसेल, ज्यावेळी कोविड संपला लगेच बारा फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला संसदेत संसदेत एक प्रश्न विचारला गेला. तो प्रश्न असा होता की गुजरातला किती व्हेंटिलेटर पाठवले, किती औषध पुरवठा केला, तसेच महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्राला किती व्हेंटिलेटर पाठवले, किती औषध पुरवठा पाठवला, अशी माहिती विचारण्यात आली होती. माहिती तर मिळाली, माहिती मिळाली, ती माहिती बघूनच शॉक बसला अशी माहिती आहे. गुजरातची लोकसंख्या सहा कोटी आणि महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी, म्हणजे बारा कोटी कुठे आणि सहा कोटी कुठे. केंद्राने गुजरातला एन नाईन्टी फाय मास्क किती पाठवले? नऊ हजार सहाशे तेवीस आणि महाराष्ट्राला किती? पंधराशे साठ. पीपी किट्स गुजरातला किती पाठवले? चार हजार पाचशे एक्क्याण्णव. तर तेव्हाच महाराष्ट्राला किती पीपी किट्स? सातशे तेवीस. तसेच व्हेंटिलेटर किती पाठवले गुजरातला? तेरा आणि महाराष्ट्राला दोन. आणि त्यावेळी देवेंद्रजी म्हणत होते केंद्राला मदत करा, केंद्राला मदत करा. यावरून भाजपची चाल किती व कशी दिसते यांची खेळी. म्हणून मी वारंवार म्हणतो S C, S T, O B C आणि मायनॉरिटीच्या नागरिकांना या केंद्राची व बीजेपीची नस ओळखली पाहिजे. देवेंद्रजी, तुम्हाला माझा सवाल आहे, आता तुम्ही मुख्यमंत्री झालात, पक्षाचे मुख्यमंत्री नाही, तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेचे मुख्यमंत्री आहेत. आता तरी महाराष्ट्राच्या जनतेकडे लक्ष असू द्या हो. आणि हो देवेंद्रजी, आपल्याला पुन्हा सवाल आहे की तुमच्या करणीमध्ये आणि कथनीमध्ये फार मोठं अंतर आहे, फार मोठा फरक आहे. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल तर बातमीला लाईक करा आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.